कडून आशीर्वाद मागितलेत आणि ते खऱ्या अर्थाने माझ्या पाठीशी उभा राहिलेत, याचा मी त्यांचा आभारी आणि त्यांना जयभीम सुद्धा या माध्यमातून करतोय. ज्या पद्धतीने लातूरच्या संदर्भात खासदारांनी काय कामं केले पाहिजेत याचंच भान राहिलेलं नाही. आज धक्कादायक माहिती की या मी जिथं बसलोय तिथून 100 मीटर अंतरावरती मी आता जाऊन भेट देऊन आलोय. रिंकू बनसोडे या लातूरच्या बहिणीचं हत्याकांड बारामतीत झालंय. ती बौद्ध आहे. आज 4 दिवस झालं घटना होऊन त्या ठिकाणी तिच्यावरती 16 घाव केलेत कोयत्याने आणि सरकारी कार्यालयामध्ये तिचं हत्याकांड केलंय, तरी सुद्धा राज्यातलं एकही नेतृत्व याच्यावर साधं ट्विट करू शकलं नाही का मीडियामध्ये बारीक लाईन सुद्धा चालू शकलेलं नाही. तर आजही दलित पॅन्थरची किती गरज आहे याचं हे असणारं उदाहरण आहे. निर्दयता की खासदार भेटायला आलेले नाहीत. लातूरच्या मुलीचं, दलित मुलीचं हत्याकांड झालंय म्हणून इथले अमित देशमुख त्यांच्या घरी भेटायला गेलेले नाहीत. एवढंच नाही तर या ठिकाणी अजित पवार, ज्या बारामतीमध्ये ही घटना घडली त्या अजित पवारनी सुद्धा कसली याच्यामध्ये दखल घेतलेली नाही. म्हणजे आम्ही बघितलं 4-3 दिवसापूर्वी एक न्यूज आली आहे की अजित पवारचा मुलगा पार्थ पवार याच्या जीवाला धोका आहे म्हणून वाय दर्जाची सुरक्षा दिली आणि त्याच बारामतीमध्ये दलित मुलीला 16 घाव घालून मारून टाकण्यात आलं सरकारी कार्यालयात. म्हणजे दलितांना आजपर्यंत सुरक्षा मिळाली नाही. या राज्यात गृहमंत्र्याला चिंता कुणाची आहे तर अजित पवारच्या पोराची, पार्थ पवारची. त्याला वाय दर्जाची केंद्राची सुरक्षा मिळती, परंतु दलित, मुस्लिम, आदिवाशांना रस्त्यावर ठेचून मारलं जातं तरी सुद्धा कुणी भ्र शब्द काढत नाही. या महाराष्ट्रातली आजची सत्ता ही जातीवाद्यांची सत्ता आहे, केंद्रातली सत्ता ही जातीवाद्यांची सत्ता आहे. आणि मला लाज वाटते या गृहमंत्र्याची की एवढं मोठं हत्याकांड होऊन या ठिकाणी या कुटुंबाबद्दल शब्द सुद्धा काढलेला नाही, त्याच्यात कुणाचं निलंबन झालेलं नाही, या घटनेच्या मागचा खरा मास्टरमाइंड कोण आहे तो पुढे आलेला नाही. सांगितलं जातंय की 560 रुपये बिल आलं म्हणून 570 रुपये बिल आलं म्हणून तिच्यावर 16 घाव घातले, हे कारण असू शकतं. हे काय घडलं आमच्या मुलीसोबत बारामतीत आणि कुणी दाबलं याचं उत्तर कोण देणार आहे?
तुम्ही आमच्या लेकीला मारून टाकणार बाबासाहेबांच्या आणि ते प्रकरण दाबून टाकणार. सीबीआय चौकशी झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टात गेलं पाहिजे. कोपर्डीच्या प्रकरणामध्ये 2.5 महिन्यात आरोपींना फाशीची शिक्षा होते, पण महाराष्ट्रातल्या एकाही दलित हत्याकांडावरती, एकाही आमच्या लेकीवरती, एकाही असणाऱ्या प्रकरणावरती फास्ट ट्रॅकमध्ये केस जात नाही. या प्रकरणाचा छडा 2.5 महिन्यात लागला पाहिजे आणि आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही भूमिका आहे. आज आई तिच्या आईला भेटलोय, रडतीये ढासाढास. वर्षभरापूर्वी तिचा वडील, त्याचे असणारे त्या मुलीचे वडील वारलेत. आज तिला आधार नाही, मुलगा नाही. ती म्हणती तुम्ही आलात, भेटलात, पण माझी मुलगी कोण आणून देणार, कोण वेदना समजणार आहे? या राज्याचे महिला आयोग रुपाली चाकणकर आहे एखादं स्टेटमेंट? महिला आयोगाचं काय काम आहे? अजित पवारच्या पाठीमागं फिरणं, पक्ष वाढवणं हे काम आहे. अनुसूचित जाती जमाती आयोग बोलत नाही. आम्हाला मारलं जातंय, या ठिकाणी हळहळ करून टाकलं जातंय, पण आमच्यावरती बातमी बांधणार नाही, सरकार दखल घेणार नाही. आमच्या चळवळी अशाप्रमाणे उद्ध्वस्त करून टाकायच्या आणि आमचा असणारा हत्याकांड करून मस्त बसायचं, हे कदापि या पॅन्थरचा वारसा असलेला दीपक केदार सहन करणार नाही. राज्यव्यापी आंदोलन आम्ही उभा करू. बौद्धांचा खासदार आहे शृंगारे, आपला माणूस आहे. का बरं दीपक केदार भेटायला गेला? 2 दिवस झालं सोशल मीडियावर रडतोय. उद्या नरेंद्र मोदी येणार आहे शृंगाऱ्यांच्या प्रचाराला. जर हिंमत असेल शृंगारेमध्ये तर नरेंद्र मोदीला असणाऱ्या त्या मुलीबद्दल फक्त एक संवेदनाचा शब्द बोलून दाखवावा. आहे हिंमत? स्टेजवरून जय श्रीरामचे नारे लावले जातील, परंतु जय भीमच्या लेकी मारल्या जातात याच्याबद्दल संवेदना नाहीत. कोण बोलणार आहे? हा दीपक केदार या लातूरमध्ये 4 गुन्हे दाखल झालेत. अश्विनी सूर्यवंशीचं हत्याकांड झालं, कोरोनात 25,000 लोकांचा मोर्चा काढला. प्रद्युम्न कांबळे मातंग समाजाच्या तरुणाचा हत्याकांड झालं, हा मोर्चा काढला. त्या ठिकाणी तप घालेला चटणी टाकून सावकारांनी मारलं, तिथं सुद्धा मोर्चा काढला. त्या ठिकाणी तो आवाज उचलला, आज ते सगळे सावकार जेलमध्ये आहेत. हे लातूरमध्ये आम्ही केलं. विद्यमान असो, काँग्रेसच्या असो, कुणीही बोलत नाही, कुणीही याच्यावर लढत नाही. आणि म्हणून मी जाणीवपूर्वक, लातूर हे असं तसं नाहीये. लातूर हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे. लातूर ही पॅन्थरची भूमी आहे. नामांतर लढ्यामध्ये लढलेल्या पॅन्थरची भूमी आहे. इथं रक्त सांडलेलं आहे, इथं दंगली झालेल्या आहेत. आणि आमचं हे लातूर तुम्ही माला जंगम अमुक कुठून तरी जात शोधून आणणार आणि त्याला पुढं करून त्या ठिकाणी आमचा हक्क दाबून टाकणार का? आमच्या अशोक कांबळे खासदार होऊ शकत नाहीत?
का आम्हाला संधी मिळत नाही पॅन्थर म्हणून? अरे, दलितांच्या जागा सुद्धा चोरायला निघालेत, एवढे हे राजकीय बकासूर झालेत. आणि त्यांची हुजगेगिरी करण्यात जर समाधान वाटत असेल तर माझं काही झालं तरी हा पॅन्थर सहन करणार नाही. या सगळ्यांच्या विरोधात आम्ही या ठिकाणी बंड करायला आलोत. आज प्रियंका गांधीची सभा आहे उदगीरमध्ये. काय अजेंडा प्रियंका गांधीचा? काय अजेंडा राहुल गांधीचा? काय अजेंडा सोनिया गांधीचा? काय अजेंडा मल्लिकार्जुन खरगेचा? यांच्या भाषणामध्ये की आम्ही दलितांना न्याय देणार, दलितांची रक्षा करणार आणि दलितांचा हक्क तुम्ही चोरता, लातूरची जागा चोरता. हे अमित देशमुखांनी केलेलं राहुल गांधीला माहीत नाही, हे अमित देशमुखांनी केलेलं प्रियंका गांधीला माहीत नाही. ही महाराष्ट्रातली जातीयता आहे आणि त्यांनी इथला हा खेळ केलेला आहे. हे एक्सपोज करणार आणि इशारा देतो अमित देशमुखांना, राहुल गांधीला इशारा देतोय की हे जे केलंय तुम्ही लातूरची जागा चोरून, याचा परिणाम विधानसभेत झाल्याशिवाय राहणार नाही. विधानसभेमध्ये तुम्हाला एक्सपोज करू आणि जर तुम्ही असा पायंडा पाडत गेलात तर राखीव मतदारसंघाचा अर्थ काय? आताच सांगितलं, कोणत्या जेल भोगल्या नाहीत. आज यांनी रक्त सांडलं म्हणून आम्ही स्वाभिमानाने या ठिकाणी ताट मानेने जगतोय आणि आम्हाला आमचा हक्क आला, आमचा अधिकार आला, लोकप्रतिनिधी होण्याची वेळ आली की तुम्ही असणार आमची जागा हिसकवणार. हे सगळं असणार काँग्रेस भाजप मिळून करतंय आणि लातूर आमची क्रांतीभूमी हिसकावून घेतोय.